आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या मध्यस्थीने भाजपा जिल्हाध्यक्ष डॉ.आरती फुपाटे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या आमरण उपोषणाची सांगता. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या पदभरती संदर्भात सुरू असलेले साखळी व आमरण उपोषण भारतीय जनता पार्टी पुसद जिल्हाध्यक्ष डॉ. सौ आरती फुपाटे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन मागे घेण्यात आले. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पासून तहसील कार्यालयासमोर सुरू झालेले हे उपोषण दिनांक 21 ऑगस्टपासून आमरण उपोषणाच्या रूपात सुरू होते. विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्यांबाबत डॉ.आरती फुपाटे यांनी स्वतः पुढाकार घेत आदिवासी विकास मंत्री श्री अशोक उईके यांच्याशी उपोषणकर्त्यांचा व्हिडिओ कॉलवर संवाद साधून दिला. यावेळी विद्यार्थ्यांच्या पदभरतीचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासन उईके यांनी दिले. तसेच 8 दिवसांच्या आत उपोषणकर्त्यांची आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि त्यानंतर अशोक उईके आणि डॉ.आरती फुपाटे त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही या मागण्यासंदर्भात भेट घेणार असल्याचे उपोषणकर्त्यांना सांगण्यात आले. उपोषण मंडपी बोलताना डॉ.आरती फुपाटे म्हणाल्या की, अनुसूचित जमातीच्या मुलांचे भविष्य अंधारात ठेवले जाणार नाही. जोपर्यंत पदभरतीचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी मी पाठपुरावा करणार. आदिवासी समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचे तहसील कार्यालयासमोर साखळी आणि नंतर आमरण उपोषण सुरू असताना सुद्धा दिनांक 23 ऑगस्ट रोजी विदर्भस्तरीय आदिवासी युवा महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. म्हणजेच समाजाच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य न देता कार्यक्रम घेऊन नेते मंडळी यांना महत्त्व दिले असल्याची भावना व्यक्त करून उपोषणकर्त्यांनी आयोजकांवर तीव्र नाराजी दर्शवली. यावेळी उपोषणकर्त्यांना वेगवेगळ्या पक्षाच्या व संघटनेच्या व्यक्तींकडून प्रलोभने, बाहेरगावावरून येणाऱ्या समाजाच्या प्रतिष्ठित व्यक्तींना उपोषण मंडपापर्यंत पोहोचू न देणे, उपोषणास बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये फूट पाडणे अशाही प्रकारचे कार्य काही व्यक्तींनी केले असल्याचा कडू अनुभव उपोषणकर्त्यांनी डॉ.आरती फुपाटे यांच्यासमोर मांडला.